वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले मोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
मी आज घरीच आहे. तू आराम कर, मी बनवते.
नाही, तू फक्त खाण्याचं काम कर, शिजवायचं काम माझं. एक राज की बात बताती हूँ. कधीतरी मला सलोनीला दाखवून देता येईल ना की तुम्ही मुली घरी असताना सुद्धा कशालाही हात लावत नाही.
अरे हर्षदा सावरेल ना रे यातनं?
अण्णा, तुम्ही काळजी करू नका, सावरेल.
नाही, मनाला पटतंय, पण तरी देखील एक भीती सारखी मनात काहूर माजवती. जर यातून ती सावरलीच नाही तर?
अण्णा, मला काय वाटतं माहिती आहे, बरेचदा आपण जसा विचार करतो ना तसंच घडतं. त्यामुळे तुम्ही सकारात्मक राहा. तुमच्या घरची कंडिशन काय म्हणते? सियाची काय खबर?
सगळं जैसे थे. मला तर आता वाटायला लागलंय की स्वतःच लखनौला जावं.
आणि जाऊन करणार काय आहेस? लखनौ म्हणजे काय एखादा छोटंसं खेडेगाव आहे? गेलीस आणि शोधून काढलं सियाला.
कुठे गेली?
मला शोधताय ना? मला शोधताय ना?
नाही.
नाही, मगापासून तुम्ही माझा पाठलाग करताय आणि आता नाही म्हणताय. दिसायला तर सभ्य दिसता, लाज नाही वाटत तुम्हाला असा माझा पाठलाग करायला? हे बघा, जर मी ओरडले ना तर तुमची काय अवस्था होईल ना.
मॅडम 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 माझं ऐका तरी.
मग बोला ना, मी कुठे अडवलंय तुम्हाला?
मी हरीश देसाई.
हो, मग मी राणी एलिझाबेथ.
<laughs> Good joke. पण मी ओळखतो तुम्हाला. तुम्ही सलोनी देशमुख. आता मी कोण, तुमचा पाठलाग का करतोय असे अनेक प्रश्न तुम्हाला पडले असतील. मी पत्रकार आहे आणि मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे.
किती वेळ बोलणार आहात?
अगदी पाच दहा मिनिटं.
ठीक आहे, मग इथे उभं राहूनच बोलणार आहात की पुढे एक बाग आहे तिथे निवांत बसून बोलूया?
बागेत
मी काही करणार नाहीये.
चालेल
चल.
चालेल.
हो, पण कामाचंच बोलणार आहात ना की?
ऑफकोर्स मला तुमच्या बहिणीबद्दल बोलायचं आहे.
ठीक आहे, चला
चल.
बोला. माझ्या बहिणीविषयी बोलणार होतात ना?
हां, त्याआधी ना तुम्हाला पूर्वपठिका सांगतो.
हम्म, म्हणजे मीटिंग बॅकग्राऊंड.
येस.
बोला.
काय ना की तुमच्या बहिणीबद्दल म्हणजे सियाबद्दल गायब होण्याची बातमी मला योगायोगाने तुमच्या बहिणीच्या ऑफिसमध्येच कळली, म्हणजे सुरेखाच्या. त्याबद्दल मी तिला विचारायचा प्रयत्नही केला, म्हणजे तिला विचारलं, पण तिने काय मला मदत केली नाही.
तुमच्या बहिणीने मला काही मदत केली नाही.
हो, पुढे बोला.
अहो म्हणजे का केली नाही वगैरे असं काही विचारायचं नाही आहे तुम्हाला?
हे बघा, माझे प्रश्न सुरू झाले ना तर तुम्ही तुमचे प्रश्न विचारा. तुम्ही पाच मिनिटाचा वेळ मागितलाय, तुम्ही तुमचेच प्रश्न विचारा. माझ्या प्रश्नांचं टेन्शन घेऊ नका, ते मी बघेन.
<laughs> तुम्ही वेगळे आहात.
आपण सियाविषयी बोलणार आहोत.
बोलतो काय तर तुमच्या सुरेखा दिदीनी सियाबद्दल माहिती देण्यास मला नकार दिला, म्हणून मग मी त्या केसशी संबंधित असलेले अधिकारी इन्स्पेक्टर चव्हाण त्यांना भेटलो, पण त्यांनाही फारशी काही माहिती नाही, म्हणजे तेही अंधारातच हातपाय हलवत होते. म्हणून मग सगळ्या प्रकरणाची माहिती मिळवण्यासाठी मला एखादा जवळचा माणूस गाठला पाहिजे जो आपल्याला पूर्ण माहिती देईल. ही बातमी मला पेपरमधून हायलाईट करायची आहे, पण कोणतीही बातमी हायलाईट करताना त्या बातमीबद्दल पूर्ण माहिती मिळवण्याची माझी पद्धत आहे. म्हणून मग मी तुमचा पाठलाग करत होतो.
तुम्ही पाठलाग करायला चुकीचा माणूस निवडलाय.
आ म्हणजे मला कळलं नाही.
सांगते, सगळं सांगते. तुमचं विचारून झालंय का सगळं? म्हणजे मी माझे प्रश्न विचारते.
म्हणजे काय ना, तुमच्याकडनं प्रश्न येणं मला अपेक्षित आहे, कारण <laughs> तुमच्या प्रश्नातच मला काही उत्तरं मिळणार आहेत.
ठीक आहे, माझ्याकडून माहिती मिळवावी असं तुम्हाला का वाटलं? बरं, माझ्या दीदीने म्हणजे सुरेखा दीदीने तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला नकार का दिला?
काही प्रॉब्लेम आहे का?
तुमचं काम झालंय ना, तुम्ही जाऊ शकता.
हे बघा मॅडम,
तुम्हाला काय सांगितलं मी कळत नाहीये का? तुमचं काम झालंय, तुम्ही निघू शकता असं सांगितलंय ना मी.
Madam please.
कमाल आहे, तुम्हाला माझ्याकडून सगळ्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत, पण माझ्या एकाही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं नाहीये.
नाही म्हणजे त्याचं काय आहे की या सगळ्या मागे ना एक बॅकग्राऊंड आहे, पूर्वपटिका. ते नाही मला कळतंय पूर्वपटिका वगैरे अति होतं आहे, पण त्यामागचा माझा मूळ उद्देश काय माहिती आहे का, की मला ती बातमी हायलाईट करायची आहे. म्हणजे तुमच्या सियाच्या अपहरणाची बातमी मला हायलाईट करायची आहे, हा माझा मूळ उद्देश आहे.
तुमची पाच मिनिटं संपली.
म्हणजे मी तुम्हाला मदत करायला जातोय आणि तुम्ही मला
आता तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं हवी असतील तर ती गोळा करावी लागतील ना? गोळा करते आणि देते.
म्हणजे पुन्हा भेटताय का?
आता जमा केलेली माहिती हवी असेल तर भेटावं तर लागेल ना?
पण कधी आणि कुठे?
दोन दिवसांनी माझ्या घरी.
तुमच्या घरी?
हे बघा, तुमचा काय प्रॉब्लेम आहे ना ते मला माहीत नाही, पण तुम्हाला माहिती हवी असेल ना तर माझ्या घरीच यावं लागेल. असं कुठेही भेटून मी तुम्हाला माहिती देणार नाही. आणि काय हो, तुम्ही स्वतःला पत्रकार म्हणून घेता ना?
म्हणून घेता म्हणजे काय, आहेच मी पत्रकार.
ठीक आहे, मग पत्रकारांनी कसं निडर असावं, वेळ प्रसंगी वाघाच्या गुहेत शिरण्याची सुद्धा त्याच्यात हिंमत असावी. खूप बोलणं झालं, आता मी निघते.
अरे ही गेली. वाघाच्या गुहेत शिरण्याची वेळ नाही सांगितली. मिस गुहा, आपलं मिस सलोनी, एक मिनिट, अहो वेळ तर सांगा.
मॅडम, ज्या कोणाकोणावर संशय असेल त्या सगळ्यांची नावं सांगा, कारण कधीकधी अंधुकशी शक्यताही मोठं रहस्य उलगडतात.
आता नावं म्हणजे नाही हो, असं कोणाचं नाव आठवत नाहीये. फक्त एक तो पांडे सोडला तर.
त्याच्या मागावर आमची माणसं आहेतच. त्याच्या भोवती असा सापळा रचला आहे मॅडम, त्याची जराशी धडपड आणि त्याची मान आमच्या हातात.
इन्स्पेक्टर साहेब, हो खूप घाबरायला होतं. म्हणजे वीस बावीस दिवस उलटलेत आणि तिचा अजूनही काही पत्ता नाहीये.
तोच तर प्रॉब्लेम आहे ना. त्यांचा मोबाईल जर स्विच ऑन असताना तर आम्ही लोकेशन शोधलं असतं. मॅडम, आम्ही सुतावरून स्वर्ग गाठतो. हो, आता लोक म्हणतात की आम्ही काम करत नाही, पण लक्षात ठेवा, आमचा वचक आहे म्हणून तुम्ही निवांत झोपता.
सध्या तरी ती निवांत झोप माझ्या नशिबात नाहीये. सर, सिया सर, तिला काही झालं नसेल ना हो?
तिला काही झालेलं नसावं अशीच प्रार्थना करा.
सर, कसला विचार करताय सर?
तुम्ही तुमच्याकडे येणाऱ्या जाणाऱ्यांची एक लिस्ट बनवा, म्हणजे ओळखीतल्या लोकांची.
ती कशाला?
मॅडम, तुम्हाला सांगतोय तेवढं करा, पुढचं आम्ही बघतो.
म्हणजे तुम्ही त्यांना त्रास तर देणार नाही ना? म्हणजे सिनेमा सिरियलमध्ये बघतो की तुमचा ससेमेरा एकदा मागे लागला की लोकांचा जीव नकोसा करून टाकता तुम्ही.
म्हणजे या सगळ्यांमध्ये नाहक कोणाला त्रास होता कामा नये हो.
मॅडम, जग एवढं सरळ नसतं.
नाही, जगाचं मला माहीत नाही, पण मी अशीच आहे हो. नाही, मला नाही आवडणार की आमच्यामुळे निरपराधाला त्रास झालेला.
अपराधी निरपराधी कोणाच्या चेहऱ्यावर लिहिलेलं असतं का? मॅडम, तुमची बहीण हरवली आहे, तुम्ही तिचा विचार करा. तुम्ही लिस्ट बनवा, पुढचं आम्ही बघू. मॅडम लिहा, इतका विचार नका करू.
बरं.
सुरेखा, ते
Yes sir.
अरे या या भंडारी साहेब, या बसा. अहो कम्फर्टेबली बसा, तुमचंच ऑफिस आहे आणि कमिशनर साहेबांची तुमची ओळख, मोठी माणसं तुम्ही.
नाही हो, ते आपलं असंच ह्यांना मदत करण्यासाठी.
सर,
तुम्ही लिस्ट बनवा ना, मी आपला टाइमपास म्हणून बोलतोय. हां, तर भंडारी, सॉरी, मोठी माणसं, भंडारी साहेब, तुमच्या घरी कोण कोण असतं?
लहान मुलगा आहे माझा आणि त्याला सांभाळणारी एक केअरटेकर आहे.
बायको?
नाही, ती नाही आहे.
सॉरी, दुखावला नाहीत ना? नाही, तुम्ही मोठी माणसं, आमची शामत यायची. हां, तर भंडारी सर, तुम्ही सियाला कधी भेटलेलात?
इन्स्पेक्टर चव्हाण, तुमचं काय चाललंय?
मॅडम तुम्ही लिहिताय ना, तुम्ही लिहा ना. हां, तर भंडारी सर,
दोनदा भेटलो होतो. एकदा ती इथे आली होती त्यावेळेला आणि दुसऱ्यांदा सलोनी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती त्यावेळेला. पण हाय हॅलो इतकंच बोलणं झालं, जास्त काही नाही.
साहजिकच आहे, आता जेवढी ओळख तेवढंच बोलणार.
सर, ही लिस्ट.
अरे वा, लवकर झाली. एवढीच माणसं? जनसंपर्क काय कमी दिसतोय तुमचा? हा, का साहेबांना त्रास नको म्हणून आटोपता घेतलं? आणि हे काय, यात साहेबांचं नाव नाही आहे,
माझे साहेब आहेत ते.
म्हणजे ओळखीतलेच ना?
अहो, हे सगळं कशासाठी?
मॅडम, नव्याण्णव टक्के गुन्हे ओळखीतल्या लोकांकडूनच घडतात, लक्षात ठेवा.
हॅलो, हां बोला बनसोडे. अच्छा ठीक ठीक आहे, येतो मी. हो हो येतो.
काही कळलं का?
नाही, वेगळी केस आहे, मी येतो, पण तुम्हाला अजून नावं आठवली तर सांगा. ठीक आहे, येतो भंडारी साहेब. आणि हो, कमिशनर साहेबांकडे आमचं थोडं कौतुक करण्याचा प्रयत्न करा. <laughs> ठीक आहे, चला मॅडम.
हे लोक पण ना दिसेल त्याच्यावर संशय घेतात.
काय रे?
काय करतेस?
काय म्हणजे अभ्यास. केतन, अरे फायनल एक्झाम आली आपली. या ग्रेडवर आपलं भवितव्य ठरणार आहे.
मॅडम, आम्ही ऑलरेडी आलोय.
कधी?
संध्याकाळी.
बरं. हर्षदा कशी आहे आता?
तिलाही बरोबर आणलंय.
का?
नाही, तिची कंडिशन बरोबर नाही आहे, त्यामुळे.
मला कळलं नाही. म्हणजे तिची कंडिशन ठीक नाही आहे तर दवाखान्यात न्यायचं ना, तुमच्याकडे कशाला आणलं?
मलाही आईचा हा निर्णय अजिबात पटलेला नाही आहे. अगोदर ठरलं होतं की हर्षदा तिथेच राहणार, मग ठरलं की आमच्यावर येणार. अरे काय, आणि अण्णा तिथेच आहेत. मला कळत नाही, आमचं घर म्हणजे काय हिल स्टेशन आहे की तिला बरं वाटणार आहे? आई ना कधी कधी अतिच करते. नाही म्हणजे एवढा हट्टीपणा मी बघितला नाही. किती सांगायचं तिला तरी ऐकत नाही.
कूल कूल, एवढा वैतागू नकोस.
अरे वैतागू नको तर काय करू? तू नाही वैतागलीस?
मी कुठे वैतागली आहे? मला प्रश्न पडलाय.
मलाही प्रश्न पडलाय आणि वैतागलो सुद्धा आहे. गेल्या वेळेस मी सहानुभूती दाखवली आणि दीड दोन महिने एका दुष्ट चक्रात अडकलो. आता आई सहानुभूती दाखवते. सायली आता
केतन, आता झालं ते झालं. तू अभ्यासावर कॉन्सन्ट्रेशन कर आता. ती चार दिवस राहील आणि जाईल.
जाईल ना?
केतन, एक्झाम्स.
एक्झाम संपेल ग, पण गेल्या वेळीसारखं आयुष्यात परत एखादी परीक्षा तर घेणार नाही ना?
केतन, मला वाटतं तू फार आणि नको तो विचार करतोयस. अरे तिची कंडिशन बघ. गेल्या वेळेस तिच्या वडिलांचा विचार करून तू तिला सपोर्ट केला होतास.
तेव्हा तर ती ओळखीचीही नव्हती. यावेळेस ती आपली कोणीतरी आहे आणि आपलं सर्वस्व हरवून बसली. आणि अशा वेळेस तू तिला मदत करायला का काकू करतोयस?
एक मिनिट एक मिनिट, म्हणजे तुला काय म्हणायचं की मी मी मदत करायला हवी?
Of course.
Sure?
Sure.
ठीक आहे.
सुटकेचा एवढा मोठा श्वास म्हणजे?
हर्षदाचा गोंधळ ग.
आईच्या निर्णयाला तुझा खरंच विरोध होता की माझ्याकडनं समर्थन मिळवण्यासाठी मुद्दाम नाटक करत होतास?
सायली, अभ्यास नाही आहे का तुला? नाही असे फालतू प्रश्न विचारून वेळ का वाया घालवतेस?
केतन,
मग काय, तिचा इथे राहण्यास विरोध करू का?
अरे असं कुठे म्हणाले मी?
म्हणजे तुझी संमती आहे?
एक मिनिट एक मिनिट, मगाचपासून तू काय घोळ घालतोयस ते कळतंय का तुला? हर्षदाला आई इथे घेऊन आली हा साधा मुद्दा तुम्हाला फिरवून फिरवून सांगतोयस. तुझा नक्की काय प्रॉब्लेम आहे ते कळेल का मला?
ॲक्च्युली तू रागवतीस की काय, ही धास्ती होती म्हणून तू खरंच रागवली नाहीस ना सायली?
मी निष्ठूर नाही आहे रे, तिची कंडिशन जाणून आहे मी सुद्धा. आणि महत्वाचं म्हणजे आई तिला घेऊन आली म्हणजे नक्कीच काहीतरी विचार करूनच घेऊन आली असणार. तेव्हा साहेब आता अभ्यासात लक्ष द्या. तुमचा आणि माझा हा वेळ खूपच अमूल्य आहे. फोन ठेवते मी आता, बाय.
चल बाय.
केतन असं फिरवून फिरवून का बोलत होता? येणाऱ्या संकटाची चाहूल तर नाही ना? शी, मध्येच हे काय उद्भवलं? दीदीशीच बोलते, तीच मला योग्य तो रस्ता दाखवेल.
हर्षदा, काय करतेस हे? अगं अशी काय बघतेस?
कोण तुम्ही?
पुन्हा ओळख परेड. हर्षदा, मी केतनची आई.
कोण केतन?
केतन माझा मुलगा.
तुम्ही कोण?
हे देवा, अगं मी कोण हे महत्वाचं नाही पोरी. आत्ता महत्वाचं आहे की तुला भूक नाही का लागली? चल जेवायला चल.
पण मी मी जेवण नाही बनवलंय.
मी बनवलंय ना.
तुम्ही बनवलं?
किती चांगले आहात तुम्ही, पण मी खूप वाईट आहे. गेला महिना झालाय हिमांशूच्या पोटात दुखतंय, पण मी त्याच्यासाठी काही नाही केलं. आज तो आला ना की त्याला आधी दवाखान्यात घेऊन जाणार आहे. असलं काम काय कामाचं ना. आज मी काही ऐकणार नाहीये त्याचं.
नको ऐकूस, पण जेवायला चल ना बाळा.
का आग्रह करताय? नको म्हणून सांगितलं ना.
अगं तुला भूक नाही का लागली?
काय कटकट आहे. शी, एकतर आमच्याच घरात येऊन माझ्यावरच जबरदस्ती, मला अजिबात आवडत नाही आहे.
केतन माझ्या यादीत नव्हता. हा, आता सलोनीला काय वाटलं, ती तिथे का गेली हे सलोनी आल्यावर कळेल.
केतन, माझं माझं अबॉर्शन झालंय.